श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या अठरा ऑक्टोबरला म्हणजेच शनिवारी आलेली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा पवित्र सण दिवाळीच्या आधी साजरा केला जातो. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी म्हणून साजरं केलं जातं. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. तसेच नवीन वस्तूंची खरेदी सुद्धा या दिवशी केली जाते. असं म्हटलं जातं की धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं, चांदी आणि पितळेची भांडी खरेदी केल्याने अपार सुख समृद्धी मिळत असते. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी अकाली मृत्यू आणि शत्रूंपासून मुक्त होण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्याचबरोबर हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला हे एक फूल कुठे सापडलं तर ते अजिबात सोडू नका. हे फूल घरात आणल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील आणि घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होईल. तर हे असं फूल कोणतं आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास असा उपाय सांगणार आहे जो आपल्याला शनिवारी म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय इतका सोपा आहे की तो तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर तुम्ही संध्याकाळी घरात लक्ष्मी कुबेरांची पूजा करत असाल तर त्या पूजेच्या वेळी सुद्धा हा उपाय तुम्हाला करता येतो. धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच धनतेरसच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा केली जाते आणि या दिवशी केलेले उपाय फार लवकर फळ देतात असं मानलं जातं. आणि म्हणूनच या ज्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा काही ना काही कारणाने खर्ची जात असेल किंवा घरामध्ये कायम आर्थिक तणाव असेल तर अशा घरांसाठी हा उपाय खूप फायदेशीर ठरतो. कधी कधी आपण खूप मेहनत करतो, खूप काम करतो, पण पैसा घरात येऊनही घरामध्ये स्थिर राहत नाही. देवी लक्ष्मी प्रसन्न असली तरी तिचा वास्तव्य टिकून राहत नाही आणि म्हणूनच लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायम राहावा आणि घरात पैसा स्थिर व्हावा यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो.
तर या उपायामुळे घरात पैशाचे सर्व मार्ग खुले होतात, उत्पन्न वाढू लागतं, घरात आनंद आणि यश येऊ लागतं आणि सर्व सदस्यांना त्यांच्या कामांमध्ये प्रगती मिळते. काही घरांमध्ये सतत वादविवाद, भांडणं, आजारपण, आर्थिक तणाव, अपयश असतं. तर अशा सर्व त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय उपयोगी ठरतो. आपल्या वास्तुशास्त्रात असं सांगितलं जातं की काही झाडं फुलं अशी असतात ज्यामध्ये दैवी शक्तींचा वास असतो आणि अशाच पवित्र झाडांपैकी एक झाड आहे ते म्हणजे गोकर्णाचं झाड, ज्याला आपण अपराजिता म्हणूनही ओळखतो. तर हे झाड आणि त्याची फुलं देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहेत. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे धनतेरसच्या दिवशी या गोकर्णाच्या फुलांना विशेष महत्त्व असतं. जर तुम्ही या दिवशी गोकर्णीचं फुल देवी लक्ष्मीला अर्पण केलं तर तिचा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच राहतो. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि समाधान यांचा प्रवेश होतो आणि पैशाच्या संबंधित सर्व समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. गोकर्णीचं फूल हे केवळ एक साधं फूल नाही तर ते नशिबाचं आणि लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक मानलं जातं. महादेव, भगवान विष्णू, शनिदेव, देवी दुर्गा आणि लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. आणि म्हणूनच या धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही श्रद्धेने आणि भक्तीने गोकर्णीचं फूल देवी लक्ष्मीला अर्पण केलं तर तिचा विशेष आशीर्वाद तुमच्यावरती नक्कीच राहील आणि तुमचं घर, तुमचं आयुष्य समृद्धीने भरून जाईल. तर या दिवशी तुम्हाला गोकर्णीच्या झाडाची म्हणजेच अपराजिता फुलांची फक्त पाच फुलं आणायची आहेत. ही फुलं कोणत्याही रंगाची असू शकतात, निळी, गुलाबी किंवा पांढरी, जी तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होतील तर ती तुम्ही फुलं या ठिकाणी वापरू शकता. तुम्ही हा उपाय देवघरामध्ये करणार असाल तर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करा, धूपदीप अगरबत्ती लावा आणि वातावरण प्रसन्न करा. जर पूजा मांडलेली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. देवी लक्ष्मीला हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करा आणि श्रद्धेने पूजेला सुरुवात करा. आता पुढचं काम म्हणजे पाच विड्याची पानं घेणं. विड्याची पानं ही देवी लक्ष्मीला फार प्रिय असतात आणि या दिवशी त्यांना खूप शुभ मानलं जातं. तर ही पाच पानं देवी समोर अशा पद्धतीने मांडायची आहेत की देठाचा भाग देवाकडे असेल आणि त्या प्रत्येक पानावरती एक एक गोकर्णीचं फूल ठेवायचं आहे. आणि त्यानंतर देवीला हळदी कुंकू लावा आणि जसं तुम्ही देवीची पूजा करता तसंच फुलांची सुद्धा पूजा करा आणि तिथेच बसून एकदा कनकधारा स्तोत्र, श्री सुक्तम आणि महालक्ष्मी अष्टकम यांचं पठण करा. मनापासून प्रार्थना करा की आपल्या कुटुंबात सुख शांती राहावी, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, मुलांची प्रगती व्हावी आणि घरात लक्ष्मीचा कायम वास असावा. पूजा झाल्यानंतर ती पाच फुलं साधारण एक ते दीड तास देवी समोर ठेवून द्या आणि त्यानंतर एक लाल रंगाचा स्वच्छ कपडा घ्या आणि त्या कपड्यामध्ये ही पाच फुलं ठेवा आणि त्यासोबतच एक एक रुपयाचं नाणं ठेवा, ज्याला हळद लावून पिवळं केलेलं आहे, तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि आता या लाल कपड्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. तर ही पोटली तुम्हाला घरात जिथे तुम्ही पैसे ठेवता, महत्त्वाचे कागदपत्र ठेवता किंवा धन साठवलं जातं तर तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. असं म्हटलं जातं की ही पोटली घरात धनाला आकर्षित करते, खर्चावर नियंत्रण आणते आणि लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते.
जर तुमच्या घरी अजून गोकर्णीचं झाड नसेल तर याच दिवशी तुम्ही हे वेल नक्की आणा आणि लावा, कारण या झाडामध्ये दैवी ऊर्जा असते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना हे फूल अतिशय प्रिय असल्यामुळे या झाडाचं अस्तित्व घरात असल्याने सतत सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक स्थैर्य टिकून राहतं. गोकर्णीला अनेक नावांनी ओळखलं जातं, अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता, आणि ती लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. आणि म्हणूनच हे झाड घरात लावल्यावर घरात चांगले बदल घडतात आणि कोणताही वाईट प्रसंग, संकट घरात येत नाही. धनतेरसच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबाची भरभराट, समृद्धी आणि सुखशांती वाढते. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण लक्ष्मी कुबेराची पूजा करत असतो आणि त्या दिवशी एक धनलक्ष्मी कुबेर पोटली बनवणं हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. बाजारात ही पोटली तयार मिळते, पण ती खरं तर खूप महाग असते आणि त्यामुळे सगळ्यांनाच ती घेणं परवडतच असं नाही. आणि म्हणूनच तुम्ही ही पोटली अगदी घरीच बनवू शकता आणि ती बनवायला काहीच विशेष खर्च लागत नाही. यासाठी तुम्हाला एक नवीन लाल रंगाचा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्यात सगळ्यात आधी पाच हळकुंडाचे तुकडे घालायचे आहेत, ज्याला लेकूरवाळ असं म्हटलं जातं. तर ही लेकूरवाळी म्हणजेच हळकुंड जी आहेत तर ती खूप शुभ मानली जातात. आणि त्यानंतर चिमूटभर धने, अखंड तांदूळ, पाच एक रुपयांची नाणी आणि त्यानंतर कमळाच्या फुलांच्या पाच बिया, ज्यांना कमळगठ्ठ्याच्या बिया म्हणतात, तर ह्या बिया सुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर पाच गोमती चक्र, पाच कवड्या, पाच लवंगा, दोन हिरव्या वेलदोड्यांच्या शेंगा आणि एक सुपारी या सगळ्या वस्तू या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तूंना एकत्र करून कपड्याला गाठ मारायची आहे आणि एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. तर ही पोटली तयार झाल्यानंतर ती देवी लक्ष्मी समोर ठेवून तिला हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकम तीन वेळेला म्हणायचं आहे, म्हणजे ती पोटली जी आहे तर ती अभिमंत्रित होते. तर हे पठण करून झाल्यानंतर ही पोटली तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे पैसा ठेवता, तिजोरी असते, तर तिथे ठेवायची आहे. असं केल्याने घरात धनसंपत्तीची वाढ होते, पैसा स्थिर राहतो आणि अनावश्यक खर्च टळतो असं मानलं जातं. तर या सगळ्या वस्तू जवळच्या पूजा सामग्रीच्या दुकानात सहज मिळतात आणि खूप महाग पण नसतात. त्यामुळे बाजारातून तयार पोटली विकत घेण्याऐवजी अगदी कमी खर्चात तुम्ही ही पवित्र आणि शक्तिशाली पोटली घरच्या घरीच तयार करू शकता. तर ही माहिती मी तुम्हाला शेअर केलेली आहे, कारण अनेक जण हा उपाय करतात पण नेमकं काय काय लागणार आहे आणि कसं करायचं हे नीट सगळ्यांना माहिती नसतं. आणि त्यामुळे या वर्षीच्या धनतेरसला तुम्ही ही पोटली नक्की बनवा आणि देवी लक्ष्मी आणि कुबेर महाराजांचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभावा ही शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.